प्रलय आलाय. रात्रीतून लोक बेसावध आहेत आणि अचानक प्रलय आलाय.
2 तोळे सोनं होतं, अंगावरलं सनग होतं, मी कपाटात ठेवलं होतं तेव्हा त्या ड्रेसिंग टेबलामध्ये. मला गुंजाइश तर कसलीच नाही साहेब, ते समजा वाहून गेले.
सगळे एकमतानं राहणार, त्यानं करायला ह्यानं येते ह्याने करला, गावचा विकास होईना. एक तर कोपऱ्यात गाव आहे, ह्याच्या भांडणामध्ये गोरगरिबाची दशा होऊन जाईल.
तर ह्याला मार्ग काय वाटतंय तुम्हाला?
एक सतरंजी आले, एक एक चादर दिल्या, त्यामुळे कुणाला काही दिलं नाही.
आम्हाला तुमचं काहीच नका, आम्हाला फक्त कुठं का होईना घराची व्यवस्था करून लवकरात लवकर देणे.
यांच्या 70 शेळ्या पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या आहेत.
तेव्हा गाडी होऊन गेली, ते 2 म्हशी होऊन गेल्यात, तेव्हा 2 बैल राहिल्यात. आता काय आहे, जे आहे ते आहे, ते खायचं वस्तू होऊन गेली. आता त्या TV होय, हे तर आता घरामध्ये संसार आहे, ते जे आहे ते गेलं.
बोरगाव धडकनाळ येथे जे विचित्र अवस्था निर्माण झालेली आहे, लाईट नाही, खायला अन्न नाही, पाणी नाही आणि अशा एका परिस्थितीमध्ये या ठिकाणी सगळीकडं अंधार, शेती वाहून गेलेली, त्याचबरोबर पूल सुद्धा खचलेला, कुरं वाहून गेली, आर्थिक मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. ग्रामस्थाची एकच नव्हे दोनच मागणी आहेत, एक गावचं पुनर्वसन करा आणि दुसरं नदीचं खोलीकरण सरळीकरण करा. तर पहा काय म्हणतात लोक. आणि मराठवाडा नेता यूट्यूबचा प्रयत्न राहणार आहे अद्ययावत, हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. सबस्क्राईब करा. धन्यवाद.
खर तर इथली बोरगाव आणि धडकण्याची परिस्थिती अशी आहे, प्रलय आलाय. रात्रीतून लोक बेसावध आहेत आणि अचानक प्रलय आलाय, अशी दुर्दैवी परिस्थिती आहे. लोकांचं घर घरात राहिलं नाही, धान्य राहिलं नाही, पैसे राहिले नाहीत. मुकी 25-30 गुरंढोरं गाई म्हशी वाहून गेल्या.
150-200 शेळ्या वाहून गेल्या. वाहनं, मोटरसायकली, सायकली, ट्रॅक्टर, काय म्हणजे जे दिसल, टेम्पो सुद्धा जे दिसल ते वाहून गेले. रस्त्यात येणाऱ्या पाण्यानं कोणाला कशाला जुमानलं नाही आणि अख्खी शेतीच्या शेती वाहून गेले. असं बघितलं तर वाटतं इथं कधी शेती होती का नव्हती, सगळं माती वाहून गेले, दगड खाल्ले उघडे पडलेत. रस्ताच्या रस्ता, नवा रस्ता वाहून गेलाय. आज या गावातला इकडून धडकनाळकरून येणारा जो संपर्क आहे तो रस्ता पूर्ण पूल बिल सगळं वाहून गेलाय. आणि असा हे आसमानी संकट, सुलतानी आसमानी संकट आलंय. अशा संकटाला तोंड देत असताना लोकहितकारी शासन म्हणून शासनाचं पहिलं कर्तव्य आहे की यांना मदत पुरवणं, तात्काळ लाईट चालू करणं, त्यांना नुकसान भरपाई आर्थिक स्वरूपात देणं, घराला नुकसान भरपाई देणं, शेताचे तात्काळ पंचनामे, आमचे मंडलाधिकारी वगैरे सगळे उपस्थित आहेत, पंचनामे तातडीनं पूर्ण करून त्याच्या संदर्भात ठोस मदत, कुचकामी मदत नाही. ती हेक्टरी 13,000 आणि हे तीन, इथं उद्ध्वस्त झालंय सगळं. सगळे कुठले निकष लावायचे, काय निकष लावायचे हे तुम्ही ठरवा, पण लोकांना इथं ठोस मदत मिळाली पाहिजे. आणि जी लोक गावकऱ्यांची मागणी प्रामुख्याने पुनर्वसनाच्या निधीकडच्या, त्यांचं पुनर्वसन होणं आवश्यक आहे. आणि आज प्रसंगी खरं तर जे यंदाच दुर्दैवानं शासनानं जे विमा योजनेमध्ये बदल केलेत, त्यांचे दोन्ही तिन्ही फॅक्टर त्यांनी काढून टाकलेत. अशा नैसर्गिक आपत्तीमध्ये विमा योजना आता लागू नाही, ते किती चुकीचा निर्णय होता तो, हे आता इथं दिसतंय. खंड पडला 21 दिवसाचा, त्याला मदत होती 25%, तो भाग काढून टाकलाय. आता विमा योजना फक्त राहिले नावाला, तर ही नावाला न ठेवता पूर्ववत जुनी विमा योजना जी मनमोहन सिंगांच्या काळात झालेली होती ती तशाला तशी चालू करावी, ही सुद्धा आम्ही मागणी करतो. आणि आता शासनाची खरी लोकांनी परीक्षा दिली, नागरिकांनी जनतेने परीक्षा दिली, देवासमोर परीक्षा दिली, या प्रलयाला सामोरं गेले, सामोरं जाऊन लोक अजून एवढं सगळं. आता ही एक व्यक्ती आपले आता हे करून खाणारा माणूस लक्षात घ्या, यांच्या 70 शेळ्या आणि कोटा आणि शेत अख्खी माती, यांच्या शेतात आता फक्त दगडच दिसत आहेत. आता ह्या माणसानं कष्टावर मजुरी करून 70 शेळ्याचे खांड उभा केलेलं आज ते उद्ध्वस्त झालंय. यांना कोण आधार देणार? लोक कल्याणकारी ही एकटा विषय नाही, अख्ख्या गावची परिस्थिती अशी झाली. यांनी प्राथमिक स्वरूपात त्यांना दाखवलं, जर खरंच लोककल्याणकारी शासन म्हणून घ्यायचं असेल, जे लोकशाहीला अभिकृत होतं ते गोष्टी शासनानं कसलाही थातुरमातुरपणा न करता कसल्याही नियम नियमावलीची अडचण तोडमार्ग म्हणजे.
तर नियम नियमावलीची अडचण लोकांसमोर न आणता आत्ता लोकांना तात्काळ मदत पाहिजे. ताबडतोब लाईट तर सगळ्यात पहिली चालू झाली पाहिजे. MSEB न वॉर लेवलला त्या ठिकाणी काम करावं. आमचं पक्षाचं शिष्टमंडळ आज सकाळीच सगळे शिवाजींना, उगिले साहेब, आमचे संतोष बिराजदार, रामेश्वर बिराजदार, आमचे श्रीकांत पाटील, ही सगळी मंजूर खान पठाण साहेब, ही सगळी मंडळी सकाळी एकदा येऊन यांनी घरोघर सगळी पाहणी केली. त्यानंतर अमित देशमुख साहेबांशी माझ्याशी त्या लोकांनी चर्चा केली. त्यांनी सांगितलेली दाहकता बघून मी स्वतः काँग्रेस जिल्हाध्यक्ष या नात्यानं इथे येण्याचा निर्णय घेतला. आज महाविकास आघाडीच्या वतीनं आमच्या सगळ्या लोकांनी दुपारी डेप्युटी कलेक्टर आणि तहसीलदार साहेबांची भेट घेऊन निवेदन लोकांचं सादर केलंय. तर आता हे निवेदन दप्तर दिरंगाई न करता सरकारनं तात्काळ कामाला लागावं, नाही तर अख्खा जिल्हा घेऊन आम्हाला इथं धडकनाळ आणि बोरगावमध्येच तळ ठोकून राहावं लागेल. जोपर्यंत तुम्ही निर्णय घेणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. ठोस मदत लोकांना झाली पाहिजे. आता आम्हाला येताना दुर्दैव साहेब, त्या म्हणजे दोन म्हशी आणि ती कारवड जे रात्री वाहून गेले होते, पुढे जाऊन सुदैवानं सापडले. त्याच्या 17 गुरापैकी 3 सापडले.
दोन सापडले.
अशी म्हणजे काय अवस्था आहे. आणि अशा वेळी जर सरकार उपयोगाला येणार नसेल, अशा वेळी जर लोकांच्या पाठीशी सरकार उभं राहणार नसेल, तर मग सरकार कशासाठी पाहिजे? एवढ्यापर्यंतचे प्रश्न इथं नागरिकाच्या, शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या मनामध्ये उपलब्ध झालेत. सरकारनं याचं गांभीर्य घ्यावं. आम्हाला रस्त्यावर यायची वेळ आणू नये. रस्त्यावर आलो तर आम्ही जोपर्यंत मदत मिळणार नाही तोपर्यंत या दोन गावातच सगळा जिल्हा मिळून आम्ही तळ ठोकायचा निर्णय घेऊ.
ते कधी झालं, काय झालं?
नुकसान परवा दिवशी झालं सर, रविवारी संध्याकाळी.
रविवारी संध्याकाळी किती वाजता पाऊस सुरू झाला?
हो, पाऊस एक 9च्या सुमारास झाला सर.
बरं, ते किती वाजेपर्यंत चालू होता?
रात्री बरंच 4-5 वाजे पुन्हा दुसऱ्या दिवशी भरपूर होतं, पण दिवसभर होतं दुसऱ्या दिवशी सोमवारी, पण जास्त
पहाटे 4 तास. काय नुकसान काय काय झालं?
नुकसान भरपूर झालं सर. नदी सुना काही जनावरं गेल्यात, म्हशी बैल गेल्यात, शेळ्या गेल्यात, एक 70-80 शेळी गेली आहे, 5-6 म्हशी, 10-15 गाई असं.
बरं, हा, अच्छा, हा. आणि लाईट बंद आहे गावातली का?
लाईट सगळे पोल गेले,
लाईट बंद आहे आता, रविवारपासून लाईट बंद आहे.
बरं, तुमचं काय नाव?
खंबेच गेले. प्रल्हाद व्यंकटराव बिरादा.
बिराजलाल. बरं, तुमचं शेत गेलं का फक्त घराचंच काही नुकसान झालं?
शेती पण गेली आहे,
आणि शेती गेले, घराला बी
काय काय झालं शेतात, काय काय झालं?
असं खड्डे पडले, ते असे दगड पडले.
पंचनामे झाले का?
नाही आलं नाही अजून.
बरं बरं.
चालू आहे.
आता हे साईड घेतले आणि इकडल्या साईडला हवा.
मदत काही आली का नाही अजून काही?
अजून काही नाही, अजून काही नाही.
बरं,
शासनाची काही NGO आली आहे, Ration राशन पाणी देवले ते
कोण आलं NGO? कोणता NGO आलता?
राशन हे देवल्यात, हे म्हणजे ज्याचं ते भिजलंय त्याला पांघरा आहे, असं
व्यापारी गणित उगं राशन पाणी.
हा,
देव आहे, असं काही.
बर.
शेतामध्ये ओळ पडून सगळं नुकसान झालं सर.
हम्म
सर्वे काय आज झाले सर, आले होते सर्वे, सगळं झाले होते.
हम्म.
आता विशेष काय, सगळं जेवणाचं सर, राशन फेशन सगळं एवढी सुविधा झालेली आहे आपल्याला.
कोण दिलं जेवण आणून?
इथं कुठले अधिकारी होते काय इथं माहिती नाही, आले होते जेवणातून सगळे सोय.
अधिकाऱ्यांनी केलं का उदगीरच्या व्यापाऱ्यांनी केलं?
हा, अनुदान म्हणून दिलेलं आहे.
आता ह्याला कायमस्वरूपी हे बोरगाव धडकणारा कोणती नदी आहे ही? लेंडी नदी. हा, 2003 ला एकदा, हा?
2003 मध्ये.
हा? 2005, 2003, 2005 आणि आता. तर ह्याला मार्ग काय वाटतंय तुम्हाला? म्हणजे पुनर्वसन करावं म्हणजे कुणीकडे करावं? हा.
शासनाची जमीन आहे वरी.
हा, गायरान आहे.
माधव पांडुरंग गोजेगावे यांच्या 70 शेळ्या पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या आहेत. तर त्यांना आर्थिक मदत तातडीने भेटावी आमची इच्छा आहे.
तुम्ही कोण त्यांचे?
त्यांचे मी पुतणी आहे.
तुम्ही काय करता?
शेतीच करतो साहेब.
बरं, तुमच्या शेतीचं काही नुकसान?
शेतीचं झाले, नदीच्या काठचं सगळ्याच शेतीचं झालेलं आहे, पण त्यांचे पशुधन गेल्यामुळे त्यांना तातडीची मदत भेटावं, गरीब परिस्थिती आहे.
बरं बरं, चालेल. तुमचे जनावर किती वाहून गेले?
जनावर 10 गेले, 10 पैकी 2 आले, 8 गेले.
8 आले, 2 आले म्हणजे
परत
म्हणजे दुसऱ्या गावात जाऊन पुराचा प्रवाहात पुढे
8 गेले.
बैल होते का गाई का म्हशी?
गाई म्हशी.
गाई म्हशी होत्या का? तुम्हाला शेती किती आहे?
शेती साहेब, शेती आहे 10 एकर आहे.
बर.
शेड होतं, सोयाबीन होतं, ट्रॅक्टर होतं, सगळं गेले. शेती 40 एकरची शेती आहे, 20 एकरचं इथं गेलंय, तरी त्याच्यात भाऊ असं 4-5 जण असं आहे, सगळंच गेलंय पूर्ण.
कुठं?
ट्रॅक्टर ते आपलं
घेतलं घेतलं घेतलं. बरं. याला मार्ग काय वाटतंय?
पुनर्वसन हो, आमचे जेवढे पाणी घुसलेलं आहे त्याला घर बांधून पुनर्वसन व्हावं.
पुनर्वसन बी करावं लागतंय साहेब. आणि हे नदीचं बी खोली पाहिजे बघा.
नाही नाही, काही घरात नाही नाही, ऐका ना, काही ठिकाणी पाणी गेलंच नाही, त्याचं पण पुनर्वसन करावं का अर्ध्या गावाचं करावं?
पूर शिवार राहणारा शिवार सुधार आहे ना आमचा. हा, आता ते जास्त त्याची घरवाल्याची खुशी आहे, पण आता आम्हाला कुठं होईना पाहिजे जागा.
आता आमचं अडचण आमच्या आहे तीन वेळेसचे.
अच्छा,
आता हे जे आहेत घर, तर एक मध्ये एक 10 घरात राहिल्यात पाणी नाही, ते पूर्ण गाव पाण्यात आहे आमचं.
हा, आणि नदी सरळ करण,
हा, पूर्ण गाव पाण्यात आहे. आणि आता हे नदीच्या कडचे शेत जे आहे साहेब, तर आता एका एका धन्याला तर हे पूर्ण एकाच गुंठा राहणार का नाही आता हे.
बर,
कधी ना कधी धोका आहेच.
हा, आता हे नदी खोल
म्हणजे ह्याला मार्ग काय? एक पुनर्वसन करणं, नदी सरळीकरण, नदी खोलीकरण.
नदी सरळीकरण.
खोली
बरं, आता हे शिओ आलते, कुणाला बोलले का?
काय नाही.
उगं बघून
त्यांनी काय करतात काय माहिती ते
आता काय करते ते काय कळणार.
बरं, ग्रामसेवक कुठे का गेले त्यांच्या बरोबर? चालेल. हे काय?
जिल्हा परिषद शाळा आहे, ही पूर्णपणे पाण्यात होती जिल्हा परिषद शाळा.
बरं, किती होतं इथं पाणी?
हे पूर्ण पाणी होतं, काही सगळं पाण्यामध्ये जिल्हा परिषद शाळा आहे. हे इथं सुद्धा रात्रीच्या 12 वाजता हा, हो, सध्या आहे पाण्यामुळे सध्या हे चालू आहे सगळं.
आता त्याच्यामुळं शाळा बंद आहे आता.
आणि हे टँकर वगैरे पाणी चालू आहे सगळं. ह्या इथून पूर्ण पूर्ण
हो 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 हो
पूर्ण पाणी आहे हे. लोक आता लोकांना पाणी प्यायला मिळत नाही, लोक पाणी चालू आहे पुढे तिकडे.
त्या गल्लीमध्ये काही सुविधा झाली नाही, अन्नदान झाले नाही ना, कोणी काल केळं आणलं ते बी आले नाहीत. हे गल्लीचं प्रसंग आहे, त्यामुळे मी सांगितलो. हा, एक सतरंजी आले, एक एक चादर दिल्या, त्यामुळे कोणाला काही दिलं नाही. या गल्लीचं नुकसान आहे, त्यामुळे मी साहेब तुमचं सांगतो, राजेंद्र सोपान मालू, आमचं घर इकडं आहे, या गल्ली.
गाव कोणतं तुमचं?
हेच बोरगाव आहे.
बोला जरा, काय काय झालं नुकसान?
पाणी सगळं घरातून घेऊन गेले.
मग जेवाचं कसं का बाबा आता?
आलेलं पारावरलं खावलेले आले.
पारावर आलत का? काय काय आलत? बर बर बर.
9:30 वाजल्यापासून तर दिवस निघून पाऊस होता. मग पाऊस असला की मग पाऊस पडला रोजचंच माहिती. मग अंगणामध्ये असं पाणी साचलं, पावसाचं साचलं असं वाटलं. मग तिकडे आई आणि इकडे वडील झोपले. आई वडील झोपले ते मग नंतर काय झालं, मला चेव आली, झोपच येणार लागली. म्हणजे आता पहिलंच आम्हाला हकीकत घडलेलं आहे, तळं फुटल हे फुटल म्हणून. मग झोपच येणार आली. उठून बघलो की अंगणात पाणी साचलं, तर त्या बायला तर हे पावसाचं आहे वाटलं. मग नंतर काय केलं, उठलो, मग चेव आली, घरात पाणी आलं. मी मायबापाला उठलो, आधी उठा आधी उठा म्हणलो की मग त्यांनी उठले. उठले की मी म्हणलो आधी बाहेर सावरायचं बघू. मग वडिलाला उठलो, वडिलाला उठलो की त्याला म्हैस घेऊन पाठवून दिलो. मग आईला उठलो, मग आईला उठून बाहेर गेलो. बाहेर घेऊन आता बैल होते सोडायचे, मग बैलला सोडलो, बैलला सोडून बाहेर सोडलो, सोडून मग त्या घरापर्यंत गेलो. मग दोन गाड्या घरात, दोन गाड्या घरामध्ये, मग दोन गाड्या, एक गाडी सोडलं नेऊन, मग दुसऱ्या गाडीला येजोखाना दोसकीला पाणी आलं, मग ती गाडी सोडून दिलो. मग घरामध्ये तेव्हा 2 वर्ष झालं वेगळं झालं, जास्ती आहो तिघं भाऊ ते तिन्हीकडं आहो. 2 वर्ष झालं वेगळं झालं, तेव्हा घरकुल नाही, काहीच नाही. अजून काय सरकारची स्कीम आणणे काय नाही, घरकुल नाही. तेव्हा गाडी होऊन गेली, ते 2 म्हशी होऊन गेल्यात, तेव्हा 2 बैल राहिल्यात. आता काय आहे, जे आहे ते आहे, ते खायचं वस्तू होऊन गेली. आता त्या TV होय, हे तर आता घरामध्ये संसार आहे, ते जे आहे ते गेलं.
समज गेले, आमचं काहीच नाही. आम्हाला अन्नाला आम्ही मोतत आहो, आम्ही दररोजचं नवरा बायको करून खाणारे आहो. आमच्यापासली शेत नाही, आम्हाला नावावर घर नाही, फक्त काहीच नाही. आम्हाला तुमचं काहीच नका, आम्हाला फक्त कुठं का होईना घराची व्यवस्था करून लवकरात लवकर देणे. कुठलीच आम्हाला काहीच नाही, आम्हाला थाराच नाही. फक्त बाजूच्या घरी चाललाव, कोणी दिलं तर कब्बर चहा पिवला लाव नवरा बायको, तरी आम्हाला कशावर काय नाही, का आंघोळ नाही, पाणी नाही ह्याची. मी जाऊन होळाला आंघोळ करून आला साहेब.
लेकरं राहत्यात लेकरं पुण्याला, मायबाप मी होतो, हे खटलं बी गेलं तर पुण्यालाच होतं, त्याला माहित नव्हतं. मग काय झालं, मग हे पुण्याला गेले.
का 2 तोळे सोनं होतं, अंगावरलं सनग होतं, मी कपाटात ठेवलं होतं तेव्हा त्या ड्रेसिंग टेबलामध्ये. मला कुंजास तर कसलीच नाही साहेब, ते समजा होऊन गेले, काहीच नाही. ह्याचा निर्णय तुम्ही लवकरात लवकर आमचा निर्णय तुम्ही घेणे.
मग मी पुण्याला गेलत्या, मग आळंदीला जाऊन आलो. म्हणजे आमचं एक मुलाला मुलगा झाला, मग पुण्याला गेलो. मग पुण्याला गेल्या आणि हिनं काय केली, मग हिनं काय केली, ट्रेनमध्ये याचं एखादी आता पैसे नाही, तिकीट वाढला 2000 रुपये 1000 रुपये तिकीट झालं. मग हिनं काय केली, बॅगमध्ये मला झुमके सनगा नकले झुकले दिली. मी आलो नाही, आता काममध्ये मला कपडमध्ये ठेवणं झालं नाही, गेलो इथं घरामध्ये, तेव्हा ते सोनं सहित गेलं. दोन
दुसरी वेळेस होय आता पाणी आमच्यानं राहणं होईना. आता आम्ही किती बार संसार चांगलं सुरक्षित करावं, आलं की वाहन चाले वाहून चाले. तिसरी वेळेस झालं आता लेकरं सोयऱ्याच्या घरला गेल्यात. बघा काहीच अन्नधान्य राहिलं नाही. कालपासून आम्ही उपाशी तापाशी आहोत.
तो का कुठवर पाणी आहे बघा, तो का ते रेषेपर्यंत पाणी आहे. आता
आम्हाला खायला पियाला पाठवून द्यायची काही जरूरत नाही. आम्हाला जागा द्या फक्त, कुठं खायला पियाला आम्हाला पलाट देण्याकडे आम्ही आत्महत्या करते आहोत.
पलाट द्या, कुठं
हा आता आम्हाला जागाच पाहिजे कुठं.
भैया काय बी करा, एवढं करा, वरी पाठवा आमचं, एवढं करा, एवढं.
उपाशी तापाशी आलेले लोक तिकडलं कोरडे घर आहे ते
कुठं तर रड शाळेकडे द्या, कुठे बी द्या त्याच्या
लेकरं आमचे रडत पाहुण्याच्या घरला गेल्यात. आम्ही काय खाव, कसं जगाव, गट उचलून आम्ही म्हशी घटल त्या.
म्हणजे 3 टप्प्यात पुनर्वसन, एक तात्काळ मदत, पुन्हा तात्पुरते शेड आणि कायम स्वरूपात गावचं पुनर्वसन करणं गरजेचं आहे. आणि लोक म्हणतात त्याप्रमाणे पुनर्वसनासाठी गायरान भरपूर आहे.
या नदीच्या कडेला असलेल्या संपूर्ण गावाचं पुनर्वसन करणे हे एकमेव शेवटचं अंतिम ध्येय या गावासाठी राहू शकते, दुसरा कुठलाही पर्याय राहू शकत नाही. दादा, या गावामधल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असलेलं सोयाबीन गेलं, असलेलं पशुधन साधारणतः 26 पशुधन या गावातले वाहून गेलेत आणि 190च्या आसपास शेळ्या टोटल, कुणाच्या 2 गेल्या असतील, कुणाच्या 70 गेल्या असतील, कुणाच्या 25 गेल्या असतील, साधारणतः एवढ्या शेळ्या वाहून गेल्या. एकही जनावर सापडू शकलं नाही, पशुधनामधलं शेळी सापडू शकली नाही. अनेकाच्या घरातल्या मौल्यवान वस्तू गेल्या. एक माऊली तर पुण्याला गेली होती, तिच्या लेकीचं सोनाचं गटोडा आणून कुठंतरी थोडंफार सोनं होतं घरात ठेवली होती, पण ते गटोडं सुद्धा गेलं. ते माय माऊली हाय ओकून आज आरडाओरड करते, तिनं धासच खाल्ले.
नाव सांगा.
एकनाथ दिगंबर
गोजेगावे. तुमच्या मिसेस सरपंच आहेत, मिस्टर सरपंच तुम्ही, तर शिव येऊन काय केले?
येऊन सगळे पाणी करून गेलेले आहेत.
काही बोलले? मुख्य सारखं दिसू लागले ते, कोणाला काही बोलणं नाही, बोलणं नाही, बोलले का?
जेवढे आदेश ते त्यांनी त्या
इंजिनियर, डिप्टी इंजिनियर यांना जे आदेश दिले ते त्यांनी आदेश देऊन गेले, तात्काळ ते मदत करावं आणि तात्काळ त्याची एस्टिमेट सगळ्या कामाचे करावं, तात्काळ जी मदत लागते.
तर तुम्हाला सरपंच म्हणून, मिस्टर सरपंच म्हणून काय मागावं वाटतंय सरकारकडं?
पुनर्वसन व्हावं. पुनर्वसन व्हावं, ह्यांना एक जी आर्थिक मदत तात्काळ जी लागते, आता घरातून त्यांच्याकडे अन्नधान्य काही नाही, शिल्लक काही राहिलं नाही, त्यांना तात्काळ एक 10-10 हजाराची
सरपंच म्हणून तुम्ही कोणाला काही बोललाव का नाही मदतीबद्दल, आमदारांना वगैरे?
सरपंच फुल टाइम फील्डवर आहेत बरं का.
मिस्टर सरपंच आहेत, दोन माणसं आहेत कामाला at a time. हा, भेटू सर.